डहाणू तालुक्यातील साखरे गावात एक अत्यंत हृदयद्रावक आणि मन हेलावून टाकणारी घटना समोर आली आहे. साखरे येथील आश्रमशाळेजवळ बुधवारी तीन डिसेंबर रोजी पहाटेच्या सुमारास नवजात अर्भक मृतावस्थेत कचऱ्याच्या ढिगाऱ्यात आढळून आले. ही घटना उघडकीस येताच परिसरात खळबळ उडाली आणि नागरिकांमध्ये तीव्र संतापाची लाट पसरली. स्थानिक नागरिकांना पहाटेच्या सुमारास रस्त्यावर जाताना कचऱ्याजवळ लहान बाळाचा मृतदेह असल्याचं निदर्शनास आलं. जवळ गेल्यानंतर अर्भकाचा मृतदेह असल्याचं स्पष्ट झालं. या अमानवी प्रकाराची माहिती तात्काळ डहाणू पोलिसांना देण्यात आली. माहिती मिळताच पोलीस पथकाने तातडीने घटनास्थळी धाव घेतली. वानगाव पोलीस ठाण्याचे प्रभारी तुषार पाचपुते आणि कर्मचाऱ्यांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. अर्भकाचे मृत शरीर पुढील वैद्यकीय तपासणी आणि शवविच्छेदनासाठी स्थानिक रुग्णालयात पाठवण्यात आले. पोलिसांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार हे अर्भक जन्मानंतर काही तासातच किंवा लगेचच बेवारसपणे कचऱ्यात फेकून देण्यात आले असावे. कचऱ्यात फेकल्यामुळे अर्भकाला थंडी, भूक किंवा श्वास गुदमरून मृत्यू झाला असावा, असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येतोय. या घटनेमुळे परिसरात संताप व्यक्त होत असून दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली जाते. पालघर जिल्ह्याच्या विविध भागात गेल्या काही वर्षांमध्ये नवजात शिशूंना सार्वजनिक ठिकाणी किंवा कचऱ्याच्या ढिगाऱ्यात सोडून देणाऱ्या घटनांमध्ये वाढ झाल्याचं दिसून येत आहे. दोन आठवड्यांपूर्वीच पालघर रेल्वे स्थानकावरही एक दिवसाचे अर्भक आढळून आले होते, ज्याला पोलिसांनी जीवदान दिले. आई वडिलांना नको असलेल्या या नवजात अर्भकांना अनेकदा निर्जन भागात कचरा जमा होण्याच्या ठिकाणी किंवा झुडपांमध्ये टाकले जाते. यामुळे पोलिसांना आरोपींचा शोध घेणे आणि पुरावे जमा करणे एक मोठे आव्हान ठरते. साखरे येथील या प्रकारामुळे डहाणू पोलीस अधिक सतर्क झाले असून त्यांनी अर्भक शवविच्छेदनासाठी पाठवले असून अहवाल आल्यानंतर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. The police news bureau, Dahanu.